राष्ट्रवादीच्या या पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रमात काँग्रेसच्या माजी महापौर नलिनी चंदेले तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर यू एन बेरिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोघांनीही आपल्या पक्षातील अनुभव आणि कार्यकर्त्यांची साथ राष्ट्रवादी गटाला देण्याचे ठरवले. या पक्षप्रवेशामुळे सोलापूरच्या राजकीय वातावरणात नवीन बदल होण्याची शक्यता निर्माण झाली असून अजित पवार गटाची ताकद स्थानिक पातळीवर अधिक दृढ होईल असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जात आहे.
त्यानंतर महापालिकेमध्ये त्यांनी अतिशय चांगला कारभार केला असे आमचे माजी महापौर अनिलभाई चंदेले साहेब हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचे देखील मी स्वागत करतो. त्यानंतर प्रभाग नंबर.
आज इथे मी प्रवेश केला आहे. अजितदादा पवार साहेब, माजी अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री व भरणे मामा साहेबांना वर विश्वास ठेवून व आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांवर विश्वास ठेवून इथे प्रवेश केलेला आहे. विश्वास कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही. याच्या आधी आम्ही काँग्रेस पक्षामध्ये मी, महेश अण्णा कोठे, यू एन बेरिया साहेब आणि भरणे साहेब आम्ही चौघही आणि लताताई कांबळे माजी नगरसेवक आम्ही एकत्रित प्रवेश केला होता. प्रवेश करतानाच आमचं जो चिन्ह होतं तो घड्याळच होता. आम्ही काही दुसऱ्या पक्षात गेलो नाही. पवार साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि अजितदादा पवार साहेब आम्ही या दोघांनाही एकच विचार आणि पक्ष म्हणजे अजितदादा पवार साहेबांनाच बघून आम्ही तिथे प्रवेश केला होता. प्रवेश करताना घड्याळाचे चिन्ह होतं.
कारण मी इंदापूरला नेहमीच जात असतो, पण आता अलीकडे बघितलं तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विकास झालेला आहे. आणि म्हणून अजितदादांची काम करण्याची पद्धत, अजितदादांचं स्पष्ट वळणं, स्पष्ट असं बोलणं आणि भरणे मामाची काम करण्याची पद्धत मी महापालिकेमध्ये या सोलापूर शहराचा पालकमंत्री म्हणून मी पाहिलेलं आहे. कुठलंही जात, धर्म, पात, कार्यकर्ता असं या ठिकाणी न पाहता या शहराचा विकास झाला पाहिजे, या शहराच्या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे, हे हे त्यांच्या मनामध्ये नेहमीच असलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आज सोलापूर शहराची जी काही मामा, मी पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये निवडून आलो आणि शेवटपर्यंत म्हणजे दोन हजार बावीस पर्यंत राहिलो. सदोतीस वर्ष मी महानगरपालिकेत सगळी पदं महापौर आणि चार वर्ष सभागृहाचा नेता राहिलो, या शहराचा अध्यक्ष राहिलो, सगळे पदं मी भोग भोगलेली आहे. परंतु आज जे काही वातावरण तुमच्यामुळे या ठिकाणी आणि दादांच्यामुळे या ठिकाणी झालेलं आहे, संजय साहेबांना माहिती आहे की अंदाजपत्रक तयार करताना पाच बँकेचा ते आमच्या बरोबर असायचे, महा माजी महापौर महेश टोपे आणि मी या ठिकाणी आम्ही अंदाजपत्रक तयार करत होतो आणि या शहराचा या ठिकाणी, म्हणून शहराला ज्याचा जो काही निधी मिळाला तो तुमच्या पालकमंत्री पदामध्ये मिळाला. नंतर मी डीपीडी.